नको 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 नको. गेल्या वर्षी चांगलं बुडाकलेलं ढेंगा झालेली वर. आता अजिबात पाणी आज बसणार नाही. हिकाच काय ती बसा नाही थपकाना घालून. ही थपकाना घालून आता बसणार म्हशीसारखी. हो हो, केशर खाणारा माणूस असा. गावलो वा, एक गावलो बघूया. तर ह्या आजीसाठी एक लाईक नक्की जाऊन जाऊ. हा कशी मुळे जाता असा. हा, मी आता असं आहे देवगड तालुक्यातील खयचा गाव या वाडातर, वाडातर या गावात असं आहे. आणि ही संपूर्ण अशी खाडी असा, वाडातरची खाडी. दाभोळे गावातली काही मंडळी असा, त्यांच्या बरोबर इलं असं आहे मुळे शोधू. हा मुळे शोधू गेलेलो असं आहे आणि बऱ्याच गावची मंडळी असा मुळ्यांच्या शोधात इलेलो असं आहे. बसान ते उभे काय मुळे शोधूचे असत. तर मी आणि दाभोळे गावातील काही मंडळी असा. भरपूर मोठी अशी ही खारी खाडी असा. सुकती काय भरती काय म्हणतात तान तान असतात तान. पाणी कमी झाल्यावरच येवचा असता आणि परत पाणी जास्त होऊच्या आधी बाहेर पडत असतात. इलो आम्ही हयसर मुळ्यांच्या शोधात. बघूया मुळे किती गावतात ते. आली चाय गावा. ह्यो ह्यो केशर खाणारो माणूस असा. घाला तर धपका घाल म्हशी सारख्या. किती गावले? हा शाबास. खायचा बायो बायो म्हणजे ह्या याक बायो ता याक बायो. नाही हाक मारलं ते ऐकलं मी आणि म्हटलंय ना खायचा बायो म्हणान मी जागो होतो. हो मी आणि सांगलंय ना बायो खायच्या हाक मारता कोण. बघूया गावलो. होय बघूया. अरे वा, असो असो मोठं गाव पण मुळो ना हो. मस्त बरोबर भलो बक्कम जड जड वजन जडा. अरे हो पांढरो हा. पांढरे आणि काळे गावत असत. नको नको नको. गेल्या वर्षी चांगलं बुडाकलेलं ढेंगा झालेली वर. आता अजिबात पाणी आज बसणार नाही. हिकाच काय ती बसा नाही थपकाना घालून. ही थपकाना घालून आता बसणार म्हशीसारखी. दोन हातानं ह्या करायची माती पाठी वाढायची. गावलो वा, एक गावलो बघूया. हे बरे मोठे साईजचे असत. मोठी साईज आता मोठी साईज आहे. का काय मुळं म्हणतात ना, मुळं आणि चसरे का म्हणतात ते. ते मगाशी पांढरी दिसलेली ती. हे काय दोन तीन गावले एकठायच. हे बघा गावतात. आरड घालता नाही म्हणतात होय ना, आरड घालता नाही. आकडे बघूया हेंका बघूया किती गावले. फांदी काय याक थंडी येऊ झाला. गेल्या वर्षी माझी ढेंगावर झाली. तरी अर्धा कर तुका पुरा गोया परत आणि माका गाडी घालची.
किती गिलास खाऊ का अर्धा?
मी अर्धाच खाते.
तंबाखू नको ना?
तंबाखू नको घालू, हयच रवान पडान.
पण एक एक काढा ना.
नको, मी पाण्यावर बसले मग माझ्या ढेंगावर होती. काढा. हा, मी आपलं असंच फिरतोय. तुमका किती गावले?
हे काय दोन?
हा.
दोनच.
हा.
हो.
दोन चार दोन चार गावतो सर. बघा कशी टपकाना घालून बसली आहे सर. नको नको, वडीवाला सांगणार असते माका वाट फिरव म्हणा. लय लांब गेलो. सगळं लय पाणी असा, माका पाण्याची भीती वाटते. ही बघा, ही ही कशी काढता बघूया, बघूया कशी काढता बघूया. बरं गावलो. माझ्या काय हाताक लागत नाही, मी काय खाली बसायचंही नाही पाणी. गेल्या वर्षी माझी ढेंगावर झालेली, 2 दिवस घालत होते. पायाक सगळे ते शिपलेच लागतं तुटलेले. एक गावलो वाटतं माका. हो, ह्यो बघ, एक गावलो माका पायान रपान, पायान रपान एक गावलो. वावटू आहे, वावटू फिरत राहता तकडे तकडे फिरत राहणार. एका जाग्यावर बसून गावणारी नाही ना. अरे गावलं गावलं, हे बघ, दोन गावले. मी शोधतलंय बरोबर, एकदा मागा गावा होय. अरे हो बघ, हो गावलो. आता चाळवतोय की मी ऐसून.
जा भाऊजीच्या बाजू.
नको नको, हडे येऊ नको. ही ही वावटूळ ये तकडे. होय ना? हो, जित्तो गावलो, बघलस?
मेलेलो नाही.
जित्तो जित्तो काढले जित्तो. हिच्यासारख्या थपकान घालून बसाक माका नाही जमाचा. अशी थपकान घालून बसली आहे बघ. मी रातभर राहणार बडबडत. एक गावलेलो असा माका मुळो हा काय तसरो तो बघूया, दाखवते. हो बघ, जितो असा. हो बघ, गावलो. मग एवढं शोधून काढलंय तो गावले शहर माहित काय. पायान पायान चार पाच शोधून काढलंय, माझ्यापुरते शोधून काढलंय. गप किती झालं? गवसत नाही, गवसत नाही, गप झाली, गवसत नाहीत. हां, गवसत नाही. शूटिंग बंद करा.
थोडा वेळ बंद करा आमका गावसा.
गवसत नाही, हा, गवसत नाहीत.
शूटिंग वाले.
गवसत नाहीत. बायो बघ कसा थपकान घालून बसला.
बायो बघा कसं थपकान घालून बसला. गोल्याची हाऊस बघा कशी थपकान घालून.
गोल्याची आवाज बघा कशी खुटं धरून बसली हा गोल्याची आवाज.
गोल्याची हाऊस.
गोल्यासारखीच एकाच जाग्यावर रवली असा.
आता संगीता बघा कसा उडावता तकडे.
मग ते तकडे बघा कसे बसले आहेत ते. मी पुढे पुढे असं जो जातोय पायान पायान शोधीत. अरे गावलो की? होय होय होय, गावलो गावलो. हो बघ, हो बघ. आ, हो बघ गावलो. चार पाच जवळजवळ पायान शोधून काढले. आणि काहीतरी माझ्या पायाक लागला असा. हो बघ, हो बघ, काढतंय बरोबर. हो बघ, ही तसरी, ही बघ, ही बघ तसरी, ही बघ तसरी. सडे वाघोटन. हा, नवला देवी ढोल पथक.
आमचं वाडा तर मुळं हे बघा.
हा, मुळो.
असे मुळे भेटतात.
शाबास.
ते शिंपला हे मा किती जातं धाकटीलाच मुंबईसून.
हा, होय होय. हे आता इकतालाच काय तुम्ही खाताला?
हे आम्ही खाताला आता तव्यावर जाऊन.
हा, शाबास.
तुम्ही कसले?
आम्ही गोटना, मालवण.
मालवण गोटण्यातले. बघा, हे आमच्या वाडा तरी हे बघा, हे असे मुळे आम्ही आता हे घरी नेणार.
हा.
हे असे करलणार.
हा.
आम्ही उकडीत नाही, हे आम्ही खाऱ्या पाण्यात उकडी, असे खाऱ्या पाण्यातले मुळे उकडीत नाही आम्ही, असे करलणार आणि खाणार आम्ही.
हा, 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 हा.
मालवण हॉटेलमध्ये आमचे मुळे जातात हे, पण हे आम्ही आज खाणार आहे.
आपणच खायचे आणि मग थोडेसे, हा, नंतर मग इकायचे.
हे बघा, एवढे भेटले आमका.
शाबास.
हो, दाखवा हो तुमची पिशवी.
सणसणीत मग.
बरं, हिला ते जमू देऊ आम्ही.
हा, शाबास. पण ही पिशवी पाहिजे त्यांना आणल्या तसली आणूक होती ती जाळ्याची.
आमच्या नदी नाही ना.
नाही नाही, पण ते या जडलंय आता पाणी जाऊन जाऊन आणि परत मातीवर होता उचलून ना.
ते भाळी नाही, त्याच्यामुळे आमचे वांदे.
म्हणजे आमची बाजू शूटिंग करा.
जाळी, जाळी काय गाबळी काय काहीतरी म्हणतात. हे बघा कसे काढतात असं ते. सडे वाघोटन.
सडे वाघोटन.
हा जा. चांगलो असा ह्यो का जरा. तो घ्यावा, तो घ्यावा तुमका. हा, असे गावतले. हा.
हा, आम्ही मजा म्हणून इलाव.
फर्स्ट टाइम इला. पण ह्या पाणी असा रोज कमी होत नाही ना या?
तानावरती.
तान, तान काय म्हणतात ता असता ना?
तान, तान. म्हणजे सुकती भरती.
हा, सुकती भरतीवर.
भरती असला की अकडे येता पाणी, कधी भरता पाणी.
हा, ह्या आता पाणी वाढाच्या आधी सगळ्यांका बाहेर पडाक हवा.
हा.
बघणार, पण तेका माणसांका माहित आहे.
हा, हा, असं.
नेहमीचे येणाऱ्यांका माहित आहे.
हा, नेहमीचे.
First time.
First time, first time इलेले असो. आम्ही पण.
पहिल्यांदाच आम्ही अकडचे, मालवणी भाषेत सांगता, पहिल्यांदा आम्ही अकडे इला.
आम्ही पण पहिल्यांदाच इलो अकडे. पाण्यातले काढूक बरे वाटतात ना?
तंबाखू मागलास म्हणून तुका हाक मारलो.
नाही, नाही, तंबाखू.
डोक्यात बघा, तंबाखू असता असू.
<laughs> भिजता नाही म्हणून. हा, अशा ही आयडिया भारी असा. तुका होय तंबाखू? तो केशरवालो असा.
आम्ही पण नाही आता.
फिरान फिरान मी दमलोय आणि आता हय मस्त की होडयेत बसलोय. हय जरा बसतोय नी घोटभर पाणी पितोय. पाणी घोटभर घेऊन इलय मी. होडयेत मस्त की बसलेलो असाय. होडी फिरता सगळे अशी. माका, हा, माका जाम भीती वाटता होडयेत बसाक.
बरीचशी मंडळी असा.
शांत दर्या.
हा अच्छा, बरीचशी मंडळी असा आकडे. मुळे स्वत असत, तसरे स्वत असत आणि तोडय तोडय आमचो सुशांत स्वत्ता असा. तुम्ही याच गावातले?
हो.
हे आता हे काढला असे विकूक नेतला काय?
आधी खावचा म्हणजे.
हा, हे एवढे यांनी काढले नाही असत सगळे मोठे, मोठी साईज असा. आपणाक वाज खातले आणि बाकीचे विकतले, असा काहीतरी असा यांचा असा. विकूक काय तुमका खाऊक?
खाव.
विकायचे हा म्हणजे हा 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 खायचे पण आणि विकायचे पण.
आणि हे का
हा, इरड भरलेली त्याची वसूल होऊ काही ना, इरड भरलेली वसूल होऊ काही. थोडे आपणाक खायचे आणि बाकीचे सगळे विकून टाकायचे, तेवढंच संसाराक हातभार. हा.
इरड परत इकऱ्या करण्याची जाणार.
हा हा हा, इकडं हे कसे किलो काय काय कसे द्यायचे?
वाट्यावर इकडे.
वाट्यावर 100 100 कसं वाटा?
रुपये वाटो.
100 22 असतात अधिक.
काय 20-25.
किती गावले तुका बघूया. तुझी काय पिशी? मग तू काय शोधत? असाच पेवतो पाणी. हा, तुका भीती नाही वाटत दाबी बी तुझं? बरा म्या कसा प्यावता असा बारक्या. नाव काय तुझा? कितक्यात? तिरकी. तिसरी म्हणजे तिरकी. कसा प्यावता बघा. मधी पूर्णपणे पाणी कमी झालेला असा आणि बाकी सभोवताली पाणी असा ह्या खारा. बरेच जण मुळे स्वत असत. आकडे तर बरेच जण पाणी आज बसली असत थपकाना घालून. तुम्ही कायच्या गावचे?
आम्ही ह्याच गावचे, वाडेकर.
वाडेकर. ह्याने एवढे काढले नाही असत सगळे मुळे. खाऊक नाही, विकूक नाही ना?
नाही नाही.
ही आजी बघा काय गळ्यात काय घालून दिली असा.
मुलाखत घेत आहे.
<laughs>
घेऊन जाणार तुला आता वयात येते.
हा.
हो, इकून पण येतो त्याच्यात काय.
हा जमा. हा, नाव काय तुझं आजी?
सुजाता दत्तात्रय डोके. आता वय माझा झालाच 75ला 2 कमी.
असा नाही, असा नाही, मॉप जग मॉप जग. रोज ये अशी मुळे काढू.
हो.
किती गावले बघूया.
हे बघ.
हा.
मी आता येईल.
हा, व झाले तेवढे. अजून अजून मॉप टाइम काढतो जवस भरपूर.
नाही रे बाबा, एवढा टाइम राहू जेवू बाबा.
हा, जाताना घेऊन जा सगळे. तुझी आजी बघूया किती काढलंस.
काय म्हणत कमी गाबडी.
हा, ही मस्त की भरलेली असा.
खायचो बाबू.
आम्ही गोटण्याचे, रामगड गोटणा.
खंयसून इलास हो?
रामगड गोटणा.
मागे एवढ्या लांबसून तुम्ही सासरवाडी इला.
हय, दाबळात सासरवाडा माझी. हा, काढतो अजून माप सकळ असा तो बस, तो बस सूर्यदेव खडे असा, तो अजून खाली जाऊक टाइम असा.
आमची लोक आहे, बाहेरची लोक आहे.
खड्याची.
तर ते आमच्या गावचे नाही, त्यांका विचारा खसून खसून इलास.
हा, नको माका मारती, काय काय जणांका आवडत नाही.
कशाला मारती?
कोण मारीत?
मारूक कोण आमचं समुद्र मारतील कोण? हो, खसून खसून इली ती बघा, दुबई पासून इली.
हा, दुबईसून इलेली असं.
गेलेली हो. हा नाही आमची लोक, आमच्या गावात माणूसच नाही तर काय.
नको बायका सगळे तिकडे बाय कोणा कोणाक आवडत नाही.
हो.
रोज पाणी कमी होत नाही ना?
नाही, 15 दिवसांनी.
15 दिवसांनी पाणी कमी होता ते काय?
हा, 4-5 दिवस भेटतात का?
हा, म्हणजे रोज पाणी ह्या कमी होत नाही.
नाही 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 नाही.
काहीतरी ते ताण काहीतरी म्हणतात ना, तानेवर काहीतरी असतात.
हो.
हा हा हा, ह्याच्यात माहिती नाही त्यांनी येऊ नये इकडे ना.
पौर्णिमा आणि अमावस्या. नाही नाही नाही.
हा, नाही तर पटकन पाणी कधी भरा सांगा गावचा.
माहिती करून येतात लोक, ही येतात ती लांबच्या लांबच्या गावची आहेत.
हा, म्हणजे माहिती
मालटा, विजयदुर्ग, बांगेवाडी.
येतील काय जीव.
थोडीफार माहिती होई, थोडीफार माहिती होई ह्याच्यात.
होय, कोणाक समजत नाही ती मरतात. पाण्यात अडकली काय अडकली.
आणि कधी कमी होता कधी जास्त होता, सुकती भरती अमावास्या पौर्णिमा असा का.
लागला ना रे
ती बघ तकडे कशी आजी प्यावता असा, ती बघ बिंदास प्यावता तिकडे बघ.
होय रे.
<laughs>
लागली तर मग वाट लागणार तुमची.
हा
धर्म लागतात.
हा हा, आता काय आता मगाशी म्हणत
नाही नाही.
तर काय तर ऐता आता खा देता.
हा या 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 या.
दाखवा मोबाईल मध्ये घेऊन दाखवा.
आयता आयता बघा, आयता घेवा बघा.
काय होता ना खा देता अंगाक.
काय येता अंगात
हा, काय म्हणू आता?
ते झरम झरम बोलतात.
हा, हो, ह्यात काय तर मगाशी सांगत होते.
जरा अंगाला लागला ना का आग होणार.
हा, खा देता खा देता.
काज येता.
आजी आपली दाबळी भरल्यान, शाबास. अशी होई म्हणजे कशी पाचे बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी असेच पिशी आणल्यानी साधे पाणी बुतूर फुकता त्याच्यात.
हो.
ह्या आपला भारा बघा कशी काढता, पायान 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 असे माझ्यासारखीच काढता.
पाणी दाखवतो, पायान पायान काढतो.
ती पाण्यात बसली नाही ना.
नाही आमका काय जमतो.
माकावर नाही, माझी ढांगावर होती.
हा ते आमका फोटोच काढून दाखवले लगेच.
हं, हं, हं.
ते असे अवतार.
हा, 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 हा. तर ह्या आजीसाठी एक लाईक नक्की जाऊन जाऊ दे.
बापरे.
<laughs> हा, कशी मुळे जाता असा.
माझी.
बांधलेली आहे ना सगळी.
हा ना.
हो.
ही एक काढता आजीकडे मुळे.
कशीचे जीव नाही राहू. उभी राहून सांग.
पार्वती रामदास जोवाटकर.
ह्याच गावातली वाडातरवाडीतली ही आजी बघा कशी मुळे काढता असा.
हा, वाडातर वाडी. हा.
खाऊ ना फक्त आणि इकू हा जा मग पहिला खायचा आणि मग हा जा मेहनतीचा.
होय, खातो इकतो पण. इकतो खोटा कशाक बोलायचा? एकटीच असल्यामुळे एवढ्या कोण खाता?
हा ना खायचे नाही खायचे.
एवढ्या खाल्या तर हगरड लागला.
हो बघ हो बघ हो बघ हो माझ्या पाया गावलो. अय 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 तो वरच हा वरच हा गावला बघ कसलं गावलं तो बघ. कसे कसे जमिनीतले खरडतात ते बघा.
हे आमच्या दाभोळ्या गावातले असत. संदीप पुजाऱ्यांच्या भजनात वाचपी काय म्हणतात ते का?
वाचपी, होय होय.
वाचपी असत, डबल बारी वाचपी असत.
आणि हे त्यांचं जी.
आणि हे त्यांचे चिरंजीव असत. नाव काय बाबा?
वेदांत पुजारी.
वेदांत पुजारे. पुजारे बुवांचे चिरंजीव असत. पुजारे बुवांचा किती वेळ लांब घर असा?
इथून आता
एवढा नाही.
4-5 किलोमीटर आहे.
4-5 किलोमीटर हा. जाऊया कधीतरी. असा शोधायचा. किती गावले तुका?
माका ही काय पिशवी.
ए शबास. अरे बाकीची आमची मंडळी खय खडे गेली ती?
ती हय खंय तरी गेली होय. आमची बाहेर नाही पडायची आज.
खडे गेली शोधून खंय तेंका. ह्या काम भारी आहे बाबा. काय तर अरे त्या खुरप्यात त्याका आणू खय रे.
खुरपे आणू खाया.
हय ना?
हो.
खुरप्यान बरा.
पण ती समजणार नाही.
हा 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 हाताक लागतात. हे बाबा काम भारी असा. कसे बसले आहेत ते बघा, लोळत असत. आणि आमचे रेडे हे आकडे रेडे सगळे बसले असत. आणि आमच्याबरोबर इलेले म्हशी खंय गेले होते शोधू खंय आता माका. दाबोळ्यातले म्हशी खंय बसले आहेत ते बघूया.
पाणी येत बघा खंय.
पाण्यात काहीतरी बसले असतले.
एका घ्या हे रावतो वाटते ते बघा.
हो. हा, ते तिकडे राऊतवाडीचे असत. आणि त्यांका शोधून येते बुवा खंय आहेत ती. चला चला, घराक चालले सगळे. दाबोळ्यातले म्हशी खंय बसले आहेत ते बघू गेले. हा पिशये भरले तरी बघूया किती गावले. गोल्याची आवाज कुठं धरूनच बसली हा, उठतच नाही हा.
तिथं कुठंच झालो आता, थंडेली ती बिचारी.
हा, ती पिशी भरली की आमची दुसरी पिशी घेतलीस ती?
मग.
ती जपन तिकडे.
हा.
भरलेली ती बघ.
तू पान दे याक.
झाला नाही बिचारी.
मग पानं आणायची ना डझन भर.
सोपवले खाऊन.
सोपवलंस तुझा तोंडात तर असा शेरडा सारख्या सपवशी नाही तर का. नाही, किती मंडळी आती बघा बाबा माझ्या. बाय तुझी पिशी भरली?
प्यावता कसं तर बघा उलटा सुलटा बुतुरा.
पिशवी तर आणा जाऊ सुकेले
खंय आणू? कोणाचे वा घेऊन ये पिशे तर माका पेटकावती.
भरलेली.
हो, कोणाचे पिशे उचलले तर माका पेटकावचे ना. ते कोणाचे तुमचे आपले तुमचे तुम्ही पिशे उचलून घेऊन या, माका सांगा नको. हा. ते नेऊन द्या कोण भरून ठेवलेले असत. हा मग ते कोणावर नेऊन दे. माझ्यासारखं गपची उठा आणि वाटेक लागा. माका काय माहिती, मी सांगा माका नदीत पडलेले गावले.
पिशवी.
हो वावाना दिलेले. माका काय माहिती तुम्ही ठेवला असते. आमका त्या दिवशी कसे मासे गावले, कांडाळीत मासे गावले, टाकलेली कांडाळ कोणी होती, काढ लावणी घेऊन दिलो मासे.
शिरशिरी येऊक लागली. वा, वारो जसो येता तशी शिरशिरी येता हांगा ना. हा, चायची सोय केलेली असा पुलार. हो हो हो, पायाचा बघ. पिशी भरली.
पिशवी नाही भरली अजून.
मग अजून सकाळ असा.
सकाळ बाई, थंडी लागता ना.
वारो जसो येता तशी थंडी लागता ना. यांची पिशी भरली. तुझी बघूया किती भरली ती पिशी, बघूया. तुझी पिशी पिशी भरल्याशिवाय उठणारी नाही. होय, आणि एक पिशी तकडे ठेवून दिलं, ती घेऊन दे कोण. हा, कालनाचे तरी काढा. कालनाचे तरी काढा. नाडनाचे तुम्ही नाडनाच्या वऱ्यानं कालनाचे तरी काढा. आम्ही गोठण्याचे.
वाटण्यातले जावं ते.
<laughs>
ना.
डँगा वर होती माझी पाय. हा, बुडाकलंय चांगलो.
होत ना.
डेंगा झाली वर.
पाणी नाही ना भरत तुला तयार.
पाणी नाही भरला अजून, टाइम असा, सकाळ असा अजून. तो बघ सूर्यदेव अजून तकडे असा. अजून एक तास असा, काढा तुम्ही. संध्याकाळ होत चाललेली असा आणि बरीच जण परत आपल्या घरात परत असत. चला चला, तकडे हरण घालतात. त्या तिची पिशी भरल्या येणारी नाही ती. बघूया किती गवले आमका. शेरभर असं त्याचे पायलीभर झाले. चला होय.
इली तर म्हणतात ना. पळाक लागली.
चला चला. हवं हवं हवं, कसा खरडता. गावले गावले म्हटल्या कसा खरडूक लागला तर पटापटा.
त्याका थंय गाव आहे ना.
वाच खरडतो आम्ही. तो ते म्हशी बाहेर पडतात काय बघूया. पडले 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 बाहेर. हयसर गावतो असं हय बसा या.
मग आमका पण दोन तीन गावले.
हा, हय बसा या. हे बघ, आम्ही धायक काढलो.
पायान काढलं.
मग हय बसाया आता, बसाया की.
येत गावतो.
गावतात मग. हे बघ किती काढलो आम्ही हयसरच. गोल्याच्या औषधाची पिशी बघूया किती भरली.
पाणी आत भरली.
मापसत मापसत बस झाले. गोल्यापुरते गावले. थंडी झाला तरी अजून काय काय मंडळी काढतच अजून.
अरे मी घेऊ कशी ये?
चला आता घ्यावा कसे ती वजी. गॉगल साधो असा जत्रेतलो. हा हा, गॉगल लावून व्हिडिओच घेऊया एका. हा, ह्यो बॉस पुजारी बुवांचो वाचपी असा, फेमस वाचपी असा. गादाची आमच्या गाबडी भरली.
मास कापता बघ काय.
चला चाय खयते थांबा.
हा हा जा.
झाले, ही पिशी बरी नाही.
हा, जाऊया घरी.
भरली भरली.
भरली नाही, हे बघ, भडके बिडके होत होते.
काय भडके बिडके असते तेवढे माझे, असते तेवढे माझे. हा चालत, चल.
चल, इथे घे.
चल तू वत.
होय, होय की ना?
हे माझे आणि हे तुझे. चल वत, कोणते जास्त आहेत ते बघूया.
तो रेडबाबा उठत नाही तो बघ.
तो बघ दळे तो एक आज ती तिघा ती बतडे बसली असं. चला ए!
तो रेडो उठत नाही तो बघ.
काढून देऊचे बा.
चला.
हे धुल्या.
काय बत्ती पेटवून येऊचे, बत्ती पेटवून येऊची. अरे सगळी आता मंडळी बाहेर पडलेली असा. आम्ही आता चाललो घरा.
दादा चला.
तर आम्ही आता वाडातरच्या या खाऱ्या नदीतून बाहेर पडतो असो. भरपूर असे मुळे घेऊन, मुळे तसरे तोडय घेऊन बाहेर पडलो या.
लावल्या का तो?
आता घराक नेतलो हे मुळे.
सांगा तो.
आणि वैनिक शिजवक सांगायचे असं वाटाप काढूक सांगलेला होता आधीच. आता नेतो हे घराकडे आणि शिजवतलो आणि खातलो. पाणी आता भरलेला असा, पाय उचलू होय पटापट.
मसून इला तर किती झाला पाणी.
आता घोडभर चाय बघूया खंय गावता काय. हा चला ए! पाय उचलू होय पटापट. जाऊया आता घराक.
पोरं अजून उठतच.